पुन्हा एकदा मैदानावर यावेळेस तेरांचं काय फुलटॉस आणि कव्हरच्या दिशेने चेंडू खेळण्याचा प्रयत्न. त्यावेळेस एकदा आपण पाहतोय चेंडू अडवला गेलाय. एक धाव असेल आणि एका धावसंख्येने धावफलक पुढे जाईल, पोहोचेल 14 वरती धावफलक वाटेल, यात कुठल्या प्रकारची शंका नसेल. आणि या दरम्यान आपण पाहतोय फॉलोथ्रू मध्ये चेंडू अडवला जाईल, याही उजव्या हाताने. हो, हा चेंडू पुन्हा एकदा फुल टॉस आणि लॉंगच्या दिशेने चेंडू असेल. एक धाव आहे. अनिल दांडेकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. आणि या दरम्यान सुरेख प्रकारचा झेल, फलंदाज बाद. आणि या दरम्यान बेगेट मिडविकेटला चेंडू खेळलाय. क्षेत्ररक्षक खूप दूरवरती, 1.4 रन चौकार. या दरम्यान आपण पाहतोय पुन्हा एकदा मिळवती दिशेने चेंडू खेळला जाईल. क्षेत्ररक्षण आपण पाहतोय सुरेख केले गेलंय, चेंडू अडवलाय. एक धाव असेल आणि एका धावसंख्येत आपल्या पुढे जाईल. पत्रकार आणि पोलीस दल असा एक सामना, मैत्रीपूर्ण सामना आहे. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू पूर्णपणे हवेत आहे. कव्हरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, थोडासा आक्रमकला सुरुवात होते ना आपल्या इथे पाहायला मिळते. धावाची संधी असेल आणि त्या दरम्यान घेतलेल्या तब्बल 2 धावा आणि या 2 धावसंख्येत आपल्या पुढे जाईल. अनिल दांडेचा वारंवार आहे. एखादा बिघीड जर अनिल दांडेच्या बॅटमधून पाहायला मिळाला तिथून पुढे मात्र त्याला थांबवणं थोडंसं अवघड ठरेल. क्षेत्ररक्षण खराब, पादा चेंडू डीप धरण्याच्या दिशेने पोहोचेल, अडवला जाईल, अडवलाय. क्षेत्ररक्षण सुरेख केलं गेलंय आणि ही दुसरी सुद्धा धाव. आणि हा चेंडू अतिशय सुरेख आहे. गोलंदाजी मार्ग, हो, हा चेंडू खराब प्रमाणामध्ये गोलंदाजी मार्ग करते आहे आणि हा चेंडू मात्र अतिशय. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू जोरदार अगदी जो खेळला गेलाय. स्क्वेअर लेगच्या दिशेने मात्र चेंडू जो खेळला जातोय. क्षेत्ररक्षण सुरेख आहे आणि एकच धाव असेल. हो, हा चेंडू सुरेख. अनिल धांडे चेंडू डॉट. हो, पुन्हा एकदा चेंडू <laughs> चेंडू आपण पाहतोय वाईट असेल. आणि या दरम्यान आपण पाहतोय बॅकफुटला सरकलाय आणि चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर 4 रन चौकार.
आणि बिग हिट केला गेलाय. डीप लॉंगला चेंडू सीमारेषेच्या जवळपास, झेल आणि फलंदाज बाद. तर स्कीम आहे तुमच्यासाठी. आणि या दरम्यान बिग हिट करण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत असेल, 3 क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न. हो, झेल सुटला. खूप चांगला प्रयत्न होता कुळस्यांचा. धावफलक 2 ने मारतोय, संख्या धावसंख्या पुढे जाईल. कोणीतरी गरजेचं आहे. षटकार चौकार आता मारायला सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि यावेळेस अगदी आपण पाहतोय पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न होता, चेंडू बिग हिट. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू डीप एक्स्ट्रा कव्हरला, चेंडू हवेत, ओ झेल सुटला आणि षटकार चरण, पहिला षटकार आहे. आणि बिग हिट, फिर से एक बार लगातार दुसरा छक्का. लागोपाठचा तिसरा छक्का. पुन्हा एकदा बिग हिट और ये लगातार तिसरा बिग हिट केला गेलाय. 1.4 रन याबद्दल आहे. आणि हा चेंडू वाईट खराब. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू पूर्णपणे हवेत असेल आणि त्या दरम्यान एक धाव. ओ, हा चेंडू पुन्हा एकदा जोरदार जी बॅट फिरवली गेली आणि पूर्णपणे आता सामना हा पोलीस दलाच्या बाजूने पूर्णपणे झुकलेला. आणि चेंडू मात्र आपण पाहतोय सीमारेषेच्या बाहेर असेल. 4 रन चौकार. सामन्यामध्ये फक्त औपचारिकता जी आहे, सामना केव्हा संपतोय. आणि बिग हिट, टीप लॉंगॉनला चेंडू सीमारेषेच्या बाहेर असेल, षटकार मारला गेलाय. सामना पोलीस दलाने जिंकलेला आहे. अभिनंदन. आवाज.
आणि या दरम्यान पहिल्या चेंडूवरती आक्रमण, चेंडू हवेत आणि झेल घेण्याचा प्रयत्न केला गेला होता, झेल मात्र होऊ शकला नाहीये. कांबळे साहेब अगदी पूर्णपणे हवेमध्ये पाहत होते असं वाटलं, दूरवरती होतं. पहिल्या चेंडूवरती आक्रमण जे केलं गेलं होतं, चेंडू डॉट, 2 धावा आहेत, स्पर्धेचं केलं गेलं आयोजन आहे. हो, हा चेंडू आपण पाहिलाय, खेळला गेला डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने, क्षेत्ररक्षक दूरवरती असेल आणि या पर्व तिसऱ्या मधला पहिला चौकार क्षणाच. आणि या दरम्यान आपण पाहतोय पुन्हा एकदा चेंडू हवेत असेल, क्षेत्ररक्षक दूरवरती आहेत, 3 क्षेत्ररक्षक चेंडूच्या पाठमारे होत आहेत आणि पाहता पाहता चेंडू सीमारेषेच्या जवळपास की बाहेर बाहेर पोहोचलाय. 4 रन चौकार. हो, हा चेंडू सुरेख. आणि तसं या 3 खेळाडूंच्या दरम्यान स्वतः अगदी कांबळे साहेब आहेत, तळेफाटा पोलिसांच्या असणार मात्र PI आणि या दरम्यान चेंडू हवेत असेल, पाहूया झेल सुटला गेलाय, झेल सुटलाय. केंद्रे याची प्रमाणे गोलंदाजी मार्कावरती आहेत आणि हा चेंडू अतिशय 4 झोन 4 पोलीस स्टेशनचे मात्र पोलीस वृंद निश्चितप्रमाणे खेळत आहेत. डायरेक्ट ठिकाणचा प्रयत्न होता, एक धाव आली, आपले एकडे वाढेल धावसंख्या जी आहे क्षेत्र आळे. हो, हा चेंडू आपण पाहतोय सुंदर, त्या अडवला जाईल धाव, हो फेकी खराब. त्या आळेच्या मैदानावरती दुसरं वर्ष पार पडलं गेलं. हो, हा चेंडू सुरेख, पंचाकडे अपील आणि फलंदाज बाद. पहिला धक्का, 13 अंक अशुभ ठरलाय, 13 अंकावरती असलेला पहिला धक्का. शरद सुरकुले मात्र बाद, पुन्हा तसा गेला. हो, हा चेंडू सन्मान बरोबर खेळला जाईल. कदम साहेब या ठिकाणी आपण पाहतोय चेंडू आता तर सटकलाय. SI Kadam साहेब त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना पाहिल्यामध्ये चेंडू हो रिव्हर्सचा प्रयत्न केला गेला होता, पूर्णपणे डॉट टाकला गेलाय. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू खेळला गेलाय डीप लॉंग दिशेने, क्षेत्ररक्षण थोडस या दरम्यान चेंडू दिशा बदलतोय आणि चेंडू सीमारेषेच्या जवळपास पोहोचलाय. हो, बॅकफुट सारखा चेंडू खेळलाय, धाबले एकडे मारतोय संघ जाऊ. काहींचं लक्ष जेवणाकडे आता. हा चेंडू 24 तास सेवा देणारी मात्र आमचे पोलीस कर्मचारी नोंद. हो, हा चेंडू आपण पाहिला, अतिशय सुंदर ते अडवलाय आणि डायरेक्ट खिडक्यांचा प्रयत्न केला गेला होता. क्षेत्ररक्षक आपण पाहतोय, चेंडू कव्हर करेल, चेंडू हातातून सटकलाय. त्या दरम्यान दुसरी धाव घेतली गेली आणि पाहता पाहता दोन धावा आहेत. चेंडू पुन्हा एकदा अगदी खराबरित्या अडवतोय. तिसरी धावची पोळ पूर्ण आहे आणि चौथ्या धावसंख्येचा प्रयत्न पाहूया, नकार दिला गेला. कुलकर्णी पुन्हा एकदा गोलंदाजीवरती तयार, डावखुऱ्या त्यांनी मारा करतायत आणि ह्या चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतोय, खोलवर टप्प्याचा होता, चेंडू मात्र डॉट टाकला जातोय. धावफलक स्थिर असेल, धावफलक धावसंख्या जी आहे ती तब्बल 22, 22 वरती स्थिर असेल, होणार नाही, हे तितकंच महत्वाचं. हो, फुलटा चेंडू आहे, डीप लॉंग आपला चेंडू खेळलाय, क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचकडे पाहूया, पोहोचलाय आणि झेल सुरेख झेल घेतलाय फलंदाज बाद. विनोद केंद्राने घेतलेला झेल. दाखवण्यासारखा चेंडू खेळलाय कदम साहेब, पुन्हा एकदा परचड आणि धावफलक पुन्हा एकदा आपण पाहतोय, दोन्ही वागतोय की तिन्ही. हो, प्रयत्न केला गेलाय आणि चेंडूची पैकी खराब. 3 धावा पळून धावा आहेत, 2 फलंदाज बाद. हो, रिवाचा प्रयत्न केला गेलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली पोहोचलाय आणि 1-2 झेल झालाय, फलंदाज बाद.
DJSR.
उजव्या या दरम्यान राईट राऊंड the wicket जो मारा आहे, आई चेंडू डॉट, अचूक टप्प्याचा मार. 25 वरती धावफलक स्थिर, लागोपाठचे 3 चेंडू आणि चौथाही चेंडू डॉट, लागोपाठचे 4 चेंडू या दरम्यान अगदी डॉट आणि या दरम्यान बिग चेंडू हवेत असेल और ये कॅच तो छूटा और ये 4 रन. पुन्हा एकदा गोलंदाज तयार आणि गोलंदाजी डोक्यावर चेंडू खेळला गेलाय. क्षेत्ररक्षक डीप लॉंग क्षेत्ररक्षक चेंडूवरती वाऱ्याच्या वेगाने येतोय, एक धाव येईल, धावाची संधी असेल आणि दुसरी धाव सुद्धा जी पळून पूर्ण केली गेली. या चौथ्या षटकामध्ये धावा आल्यात फक्त 365 दिवसामध्ये कुठल्या तरी एखाद्या दिवसामध्ये तरी तुम्हाला हा दिवस स्पेशली काढावाच लागतो. मोठा विरंगुळ यातून आपल्याला अजून पाहायला मिळतोय. हा चेंडू उजव्या बाहेर असेल. या दरम्यान आपण पाहतो चेंडू हवेत आणि झेल, फलंदाज बाद.
तोफखाना असेल नारायणगाव संघाकडे, त्यामुळे या 32 वरती 32च्या पुढे सुद्धा धावू आता जाऊन जे पोहोचते 33 वरती धावले की अर्थात ते काही 35-40 धावाच्या धावफलक. कोणाचा तयार आणि हा चेंडू आपण पाहिला स्क्वेअर खेळण्याचा प्रयत्न केला जाईल. हो, क्षेत्ररक्षण खराब होतोय. पाहता पाहता चेंडू सीमारेषेच्या बाद पोहोचला गेला आहे आणि चेंडू निश्चित आलेला प्रयत्न आणि पहा धडपड क्या आहे साहेब, काय चौकार आहे, 4 रन आणि प्रवीण. आणि हाही चेंडू मात्र डॉट आणि एक धाव संपला. 37 धावा. ओके, 38 बनवायचे. 5 षटकाचा सामना होता, एक धाव संपला गेलाय. 37 धावा बनवल्या गेलेल्या आहेत. 38 धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. चला यानंतरच्या सामन्याचा आपण टॉस करून घेऊया. ओतूर आणि जुन्नर. चला टॉस साठी या. ओतूर आणि जुन्नर टॉस साठी चला. 37 धावा तर बनवल्या गेलेल्या आहेत 5 षटकामध्ये. नारायणगाव संघाने प्रथमतः फलंदाजी करत असताना 38 धावसंख्येचा पाठलाग आळेफाटा संघाला या दरम्यान करायचा आहे. चांगल्या प्रकारची गोलंदाजी, थोडेसे मिसफील्ड जर सोडले गेले, ठराविक काही आहेत असे ज्यांच्या थोडे थोडे मिसफील्ड झालेले आहेत, आपण वैयक्तिक नावं सांगणार नाही, पण <laughs> त्या व्यतिरिक्त आपण पाहतोय एक बहारदार कामगिरी गोलंदाजांची पाहायला मिळाली. म्हणजे मिसफील्डच्या कमसे कम 10 रन असेल. अवांतर किती पहा एकदा सावळे साहेब, वाईटच्या फक्त 2 धावा आहे. म्हणजे 12 10 12 10 धावा आपण सगळ्या अतिरिक्त पकडूया, जर मिसफील्ड आणि अवांतरच्या पकडल्या तर वास्तविक पाहता बॅटच्या असल्याने फक्त 27 धावा आहे. बॉल टू रन सुद्धा धावफलकावरती आले नाही असं आपण म्हणू. तर चला क्षेत्ररक्षण लावून घ्या आणि बॅट्समन झाला तोपर्यंत ओतूर आणि जुन्नर टॉससाठी झाला. कॅप्टन ओतूर आणि जुन्नर टॉससाठी झाला. जुन्नर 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 सर आले का? टीम आली का जुन्नर? आणि या पहिल्या चेंडूवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला. नो बॉल, नो बॉलचा इशारा आहे. ओ, हा चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतोय. जोरदार तर बॅट फिरवले गेले होते आणि शरीरभेदक मारा असेल. एक धाव आली. सगळ्या मॅचेस संपवायच्या आहेत.
चेंडू या दरम्यान अति आपण पाहतोय. या दरम्यान आपण पाहतोय सूर्य प्रकारचा फरक खेळलाय. टीप फायनलला चेंडू सीमारेषेच्या बाहेर 4 रन चौकार. आपण पाहतोय चेंडू हवेत असेल आणि झेल सुटला. हो,
नाही नाही, काय पडले?
पुन्हा गोलंदाज तयार सुरकुले. या दरम्यान आपण पाहतोय जे गोलंदाजी मार्क होते म्हणजे दिशेने चेंडू खेळला आहे. क्षेत्ररक्षण सुरेख आहे. एक धाव आली आणि एका धावसंख्येत आपल्याला पुढे जाईल. पहिलं षटक या दरम्यान पूर्णपणे या स्पर्धेतले. ओ हा चेंडू आपण पाहतोय. पुन्हा एकदा आपण चेंडू असेल. क्षेत्ररक्षण सुरेख. धावफलक एकडे मारतोय. संघ धावसंख्या 9, 9 रन. हो, सुरेख फटका. स्क्वेअर कटचा लाजवाब फटका. तेज तर्रार बंदूक सी गोली निकलो. 4 रन चौकार आपल्याला जे बाहेर मध्ये. ओ हा चेंडू अतिशय सुरेख आहे. अचूक. हो, हा चेंडू सुरेख. सगळे लगेच अपील जर केले गेले. एक धाव आहे आणि एका धावा संख्येत आपल्या पुढे विनोद केंद्रे या दरम्यान अगदी जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता. चेंडू टॉच आणि या दरम्यान हो पुन्हा एकदा प्रयत्न अतिशय सुरेख केला गेला होता आणि अचूक नेम साधण्याचा प्रयत्न केला जातोय. या दरम्यान आपण पाहतोय डीप लॉंग आपला चेंडू आहे. चेंडू पूर्णपणे हवे झेल झालाय. सुरेख झेल आणि फलंदाज बाद. अरे पटा टीम ने कितनी धड़ाकेबाज क्या है हो हा चेंडू अतिशय. हो हा चेंडू सुरेख. समोरच्या बाजूला चेंडू खेळलाय. क्षेत्ररक्षक खूप दूरवरती आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर 4 रन चौकार. 19 धावा. आणि या दरम्यान अगदी हा चेंडू डाव्या बाहेर टाकला जातोय. धावफलक संतोष पठारे, त्यानंतर अविनाश लोहोटे आणि या दरम्यान बिगिन केला गेलाय. स्वतः अविनाश लोहोटे चेंडू खाली आहेत आणि झेल सुटला. चेंडूने अक्षरशः माती खाल्ली. एक अविनाश लोहोटे उजव्या हाताने सचिन जगताप. हो रिवाजचा प्रयत्न आणि हा चेंडू मात्र पूर्णपणे जो टाकला गेलाय. हो हा चेंडू <laughs> या दरम्यान हा चेंडू सुरेख जातो की काय ते मात्र पाहूया. हो, हा चेंडू डाव्या एसटीच्या नजरेत, पण इतिहास कदाचित बदलला जातो की काय ते मात्र पाहायचं आहे. डीप मिड विकेटला चेंडू खेळलाय, क्षेत्ररक्षक खूप दूरवरती असेल, चेंडू मात्र अडवला जाईल, अडवलाय चेंडू वारंवार दिशा बदलताना आपल्याला पाहायला मिळतोय. 2 धावा आल्यात आणि या 2 धावसंख्येत आपल्याला पुढे. हो, पुन्हा एकदा शॉर्ट फाईन लेगला चेंडू आहे, एक धाव, दुसरा धाव संख्येचा प्रयत्न पाहूया. क्षेत्ररक्षण सुरेख केले गेले, डायरेक्ट क्रिकेटचा प्रयत्न होता, एक धाव. त्या अगोदरचे षटक डॉट टाकले गेले होते, खातं खोलायचे त्यांचं बाकी आहे. आणि हा ही चेंडू जगताप साहेबांना मात्र डॉट परत असता या उजव्या हाताने. और रिवर्स बेहतरीन स्ट्रोक और ये वन बाउंस, वन बाउंस, 4 रन. शिल्लक आहे, 7 चेंडू 9 धावा. आणि या दरम्यान बेगट चेंडू मिड विकेटला सीमारेषेच्या बाहेर असेल. हो, पुन्हा अडवलाय, खूप चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण केलं गेलंय. 2 धावा पळून पूर्ण आहे, सुरेख क्षेत्ररक्षण. हो, हा चेंडू अतिशय सुरेख आणि पोहोचलाय आता डीप फायनलच्या दिशेने. एक धाव, दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न, दुसरी धाव सुद्धा या दरम्यान पळून पूर्ण. नो बॉल, तब्बल 34. आणि या दरम्यान हा चेंडू सुरेख, चेंडू डॉट, शेवटचे चेंडू शिल्लक आहेत ते आता उजव्या हाताने पुन्हा एकदा गोलंदाज तयार. हो, हा चेंडू अतिशय सुंदरता खेळला जाईल, पॉईंटच्या दिशेने चेंडू आहे, एक धाव, फुलटॉस चेंडू आणि फायनल लेगला चेंडू अडवला जाईल. त्या दरम्यान आपण पाहतोय आणि हा चेंडू सुरेख, 2 धावा, गोलंदाज तयार. आणि हा चेंडू सुरेख, ओ व्हाईट बॉल, व्हाईट बॉल, सामना बरोबर इथे. पाहूया शेवटचा चेंडू टॉप. आणि हा चेंडू अतिशय सुरेख, धावाची संधी आणि ओ फलंदाज बाद, फलंदाज बाद, फलंदाज बाद. तयार, एक बॉल एक, एक चेंडू एक धाव आणि पुन्हा एकदा आणि या दरम्यान फलंदाज बाद, फलंदाज बाद, सामना बरोबर.
नवऱ्याला मग बसला स्टार्टर, सगळं तुमच्या मिठू आपल्या डिस्को डान्सिंग. वाल्या माझ्या डीजेला.
काय?